सुप्रिया सुळे यांची अजित पवारांना धमकी. आता तिसऱ्यांदा जर बोलला तर. पातळी सोडलेल्या राजकारणाने बारामतीचे घरही फोडले आणि एकाच घरातील दोन नेत्यात निवडणुकीचा संघर्ष सुरू झाला. हा संघर्ष एवढ्या टोकाला पोहोचला आहे की आता सुप्रिया सुळे यांना भाऊ अजित पवार यांना कडक इशारा द्यावा लागला आहे. अजित पवार यांनी आपल्या बोलण्यातून अनेक लोक दुखावले आहे. आता तर ते sharad pawar आणि सुप्रिया सुळे यांच्याबाबतही नको ते बोलू लागले आहे. घरातील लोकांच्या बाबतही ते बोलू लागले आहे. यातूनच सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांना कडक धमकी दिली आहे. करारा जबाब मिलेगा असा इशाराच सुप्रिया सुळे यांनी दिला आहे. आमच्या घरातील गोष्टी रोज टीव्हीवर दिसतात. अनेक प्रश्नांची उत्तरे माझ्याकडे आहे, पण देणार नाही. अनेक महिने झालं सहन करत आहे, आता जास्त दिवस सहन करणार नाही. उद्रेक होऊ देऊ नका. माझ्या आणि रोहितच्या आईवर 2 वेळा बोलला, ठीक आहे. तिसऱ्या वेळी बोलला तर करारा जवाब मिलेगा असा इशारा खासदार सुळे यांनी दिला आहे. सुप्रिया सुळे आई आणि नंदेवर झालेल्या टीकेवर चांगल्याच संतापल्या आहेत. आमच्या खानदानाचे वाभाडे निघतील ते मी होऊ देणार नाही. बारामती म्हणजे sharad pawar असून दुसऱ्यांनी गैरसमज करू नये, हे सगळं आमच्यामुळे आहे. विकास सगळ्यांच्या मदतीने होत असतो. कामे फक्त सत्तेत होतात असे नाही. 10 वर्ष विरोधात खासदार आहे. अनेक प्रकल्पात बारामतीचा पहिला क्रमांक लागतो. वाराणसीपेक्षा बारामती सगळ्यात पुढे असल्याचा टोला त्यांनी अजित पवारांना लगावला. माझा बाप थकलेला नाही, श्रमलेला आहे, असेही सुप्रिया सुळे म्हणाल्या आहेत. निवडणूक अंतिम टप्प्यात आली असताना बारामती मतदारसंघातील वातावरण अधिकच तापू लागले असून अजित पवार यांच्याकडून धमक्या दिल्या जात असल्याचे आरोप सुरुवातीपासूनच झाले आहेत. आता मात्र सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांना चांगलेच धमकावले आहे. त्यामुळे राजकारणाची आग घरात कशी घुसली आहे हेच दिसून येते.
आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.